हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते छानच असाल. आजचा हा व्हिडिओ जरा वेगळा आहे आपला. आज आमच्या किट्टूच्या क्लासमध्ये म्हणजे कथ्थक क्लासमध्ये होता गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम. तर गुरुपौर्णिमा होऊन गेले, पण प्रत्येकालाच गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व कार्यक्रम किंवा आपल्या गुरुला भेटता येत नाही, म्हणून मग टीचरने शनिवारी म्हणजे 26 जुलैला गुरुपौर्णिमेचा क्लासचा कार्यक्रम ठेवलेला. इथे टीचर म्हणजे सगळ्या मुलींना एक नारळ, हार नटराजासाठी आणि स्वीट्स आणायला सांगितलेल्या आणि मग कशी आपण नटराजाची पूजा करायची ते टीचर सांगतात. इथे नारळ ठेवायचं, कसा हात जोडून नमस्कार करायचा, मग आपल्या गुरुलाही कसा नमस्कार करायचा, सगळं म्हणजे या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमातून या छोट्या छोट्या त्यांच्या शिष्यांना समजून सांगत होत्या. आणि कुठलेही म्हणजे आपण आपल्या मुलाला कुठल्याही शास्त्रीय संगीत म्हणा, शास्त्रीय नृत्य म्हणा किंवा कुठलीही क्लासिकल क्लासेस लावतो आपण, तेव्हा आपल्या मुलांवर कळत नकळत आपल्या संस्कृतीचे संस्कार त्या म्हणजे त्या गुरुमार्फत होत असतात. कारण की आज आम्ही पाहिलं टीचरच्या सर्व म्हणजे जुन्या शिष्या पण आलेल्या आणि नवीन आता या तर आम्ही म्हणजे आमच्या मुलांना म्हणजे 2 जुलैपासून यांचा क्लासचा स्टार्ट झाले आणि आठवड्यातून 2च दिवस असतात. म्हणजे तुम्हीच बघा किती दिवस झाले त्यांना शिकून, तरी पण मुलींनी छान उत्तम प्रकारे असं सादरीकरण केलं.
5, 6,
सिद्ध कला निकेतन असं या अकॅडमीचं नाव आहे.
10. तुम्ही आता इथे जवळच बसून घ्या सगळ्यांनी. कथ्थकला पोहोचतात, त्यांना कंटाळा येत नाही कथ्थकला जाण्याचा, का तर ताईचं वातावरणच तसं आहे क्लासचं.
इथे पहिल्यांदा 4 ते 6 वयोगटातल्या मुलींनी सादरीकरण केलं गुरुवंदनाचं आणि मग त्याच्यानंतर आमच्या मुली ज्या 7 ते 7 वर्षाच्या पुढे आहेत त्यांनीही सादरीकरण केलं गुरुवंदनेचं. आणि ह्या क्लासच्या मोठ्या मुली आहेत. आता इथे कॉपीराईटचं स्ट्राईक येईल म्हणून मी गाणं आहे ते म्यूट केले. क्लासिकल फॉर्ममध्ये त्या डान्स करत होत्या कथ्थकमधलंच. म्हणजेच आमच्या मुलींनी क्लास लावून पूर्ण एक महिनाही नाही ना नव्हतं झालं, तरीही मुलींना टीचरने उत्तम प्रकारे शिकवलेलं होतं आणि मुलीही तेवढ्याच आवडीने करत होत्या. आता या मुली गुरुवंदना सादर करतात.
आता नुकतेच साधून आम्ही गुरुवंदना प्रस्तुत करतोय. गुरुवंदना दोनदा प्रस्तुत होईल. एकदा माझ्या छोट्या छोट्या मुली करतील आणि मोठ्या मुली करतील. इथे लहान मुलींनी बोलायचं.
Footwork number 1. 1, 2, 3, start. 1, 1, शाबास. 1, 1, 1, 1, 1, double 1, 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 1. 2, 2, left leg. 2, 2, 2, 2, जोरात. 2, 2, 2, double 2, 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 2. Footwork number
इथे ह्या मोठ्या मुली गुरुवंदना सादर करत होत्या. त्या तर खूपच छान करत होत्या. त्या मुलींनीही क्लास जॉईन करून त्यांनाही एक महिना पूर्ण नव्हता झाला तरीही त्या खूप छान उत्तम प्रकारे हे करत होत्या. आणि क्लासला पाठवण्यामागचा माझाही उद्देश काय, माझीही कुठेतरी सुप्त इच्छा होती की मला पण नृत्य शिकायचं होतं क्लासिकल फॉर्ममध्ये, पण आपल्या वेळेस तशा काही सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या. म्हटलं आपण नाही केलं, ज्या इच्छा आपल्या अपूर्ण राहिल्यात त्या आपल्या मुलांच्या रूपात पूर्ण होताना बघूया. म्हणून मग मी माझ्या मुलीला ह्या कथ्थकचा क्लास लावला. आणि त्याचप्रमाणे जेव्हा क्लासला जातात तेव्हा क्लासला इंडियन ड्रेस म्हणजे आपलं जे पंजाबी ड्रेस, फ्रॉक वगैरे असेच कपडे घालून जायचे आणि टिकली लावलेली कंपल्सरी पाहिजे, म्हणजे त्याच्याने आपली संस्कृतीही आपल्या लहान लहान मुलींना माहिती होते. आणि त्याचप्रमाणे आज जेव्हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम होता तेव्हा टीचरनीही सांगितले का इंडियन आउटफिटमध्येच यायचं आहे आणि प्रत्येकीने छान टिकली, गजरा आणि नटराजासाठी हार, नारळ आणि प्रसाद म्हणून स्वीट्स वगैरे आणायचं. म्हणजे आपल्या मुलीही कुठेतरी लहान वयातच शिकतात की आपल्या संस्कृती काय आहे आपली, मग कसं नमस्कार करायचं नटराजाला, मग टीचरला कसं नमस्कार करायचं आणि मोठ्या मुली कशा घुंगरूंना नमस्कार, घुंगरूंची पूजा कशी करत होते, घुंगरूंना नमस्कार करून आपल्या गुरुला कसं नमस्कार करत होते, सर्व मग त्या मुलीही ऑब्झर्व करत होत्या आमच्या छोट्या छोट्या मुली. आणि याच्यातून आपल्या मुलांवर कळत नकळत आपल्या संस्कृतीचा प्रभाव पडत असतो आणि आपली संस्कृतीचीही कुठेतरी जाणीव होत असते. म्हणून तर माझं तरी मत आहे की आपल्या म्हणजे मुलाला काहीतरी क्लासिकल शिकवलंच पाहिजे. आपल्या भारतीयांचं काय झालं आहे, आपण पाश्चात्य संस्कृतीचं लवकर अनुकरण करतो आणि आपली संस्कृती बाजूला ठेवतो. परंतु आता पाश्चात्यच आपल्या संस्कृतीला आपलंसं करतात. कितीतरी बाहेर देशात मंदिरे झालेत, कितीतरी भगवद्गीता फॉलो करतात, कितीतरी क्लासिकल नृत्य, क्लासिकल गायन आपल्याकडे येऊन शिकतात आणि आपण मात्र त्यांचं अनुकरण करतो. माझं तरी मत आहे, ज्या ज्या संस्कृतीत जे जे चांगलं आहे ते ते आपण स्वीकारावं आणि जे वाईट आहे त्याचा त्याग करावा. म्हणजे जे आपल्याकडे जे चांगलं आहे ते आपण घ्यायचंच आणि दुसऱ्याच्या संस्कृतीत पण जे चांगलं आहे ते आपण घ्यायचं.
स्याही करो गुरु महिमा लिखी न जाय, गुरु महिमा लिखी न जाय, गुरु महिमा लिखी न जाय. 3 4 धिन धिन धागे त्रिकट तू ना कत्ता धागे त्रक धी ना धिन धिन धागे त्रक तू ना कत्ता धागे त्रक धी ना तिटिकता गदगिन धा तिटिकता गदगिन धा धा तिटिकता गदगिन धा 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 तिटिकता गदगिन धा तिटिकता गदगिन धा धा तिटिकता गदगिन धा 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 तिटिकता गदगिन धा तिटिकता गदगिन धा धा तिटिकता गदगिन धा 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 धागे त्रिकट तू ना कत्ता धागे त्रक धी ना.
पण आपण भलतंच करतो, आपण आपली संस्कृती टाकूनच दिलेली आहे आणि पाश्चात्य संस्कृतीत पण जे चांगलं आहे ते घेत नाही, जे वाईट आहे तेच आपण अनुकरण करतो आहे. असो, प्रत्येकाच्या विचारधारा आणि विचारसरणीचा फरक आहे, पण आपण माझ्या व्हिडिओमार्फत मी नेहमीच काहीतरी चांगलं देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आम्ही अशी आशा व्यक्त करते तुम्हालाही आवडेल. यानंतर शेवटचं सादरीकरण टीचरने केलं. टीचरने खूप उत्तम प्रकारे असं सादरीकरण केलं. मी सगळं रेकॉर्ड केलं नाही, पण लास्ट मोमेंटला त्यांची एनर्जी होती, काय बापरे, काय त्या जम्प करत होत्या, म्हणजे खरंच अप्रतिम वाटलं. आणि त्यांना पाहून वाटलं आता आपणही कथ्थकला सुरुवात करावी का, बघू जर होते का माझ्याकडनं कथ्थकला सुरुवात. अशा प्रकारे छान असा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर टीचरच्या परफॉर्मन्सनंतर त्यांचा ग्रुप फोटो घेण्यात आला. त्यानंतर मग आम्ही जाण्यास निघालो, कारण की या कार्यक्रमानंतर आम्हाला त्याच दिवशी आमच्या घरी जायचं होतं. बँक्वेट, आमच्या सोसायटीच्या बँक्वेट हॉलमध्ये हा कार्यक्रम होता. त्यानंतर मग आम्ही निघालो. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बाय.